नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. mumbai काँग्रेसने ठरवून टाकलेलं आहे की आपल्याला काँग्रेस बुडवायची आहे. ज्या काँग्रेसची 1818 पासून 1985 पर्यंत mumbai महानगरपालिकेवर सत्ता होती, त्याच्यानंतर आपण जे काही अधोगतीला खालच्या तळाला गेलेलो आहोत, तर आता अधिक खोल जायचंय. अशा प्रकारे mumbai काँग्रेसने ठरवलेलं आहे की mumbai महानगरपालिका निवडणुका या स्वबळावर लढवायच्या. मनसेचे rajthackeray नकोय, कारण ते परप्रांतीयांविरुद्ध बोलत असतात आणि आपल्याला केवळ मराठी मराठी असं करून चालणार नाही, पारंपरिक मतदार नाराज होईल वगैरे वगैरे अनेक कारण आहेत. आणि uddhavthackeray यांचं जे डॉमिनेटिंग पर्सनालिटी जी आहे, विधानसभा निवडणूक, लोकसभा निवडणुकीत त्यांनी आपली अप्रतिष्ठा होईल अशा प्रकारे आपल्याला वागवलेलं आहे. जरी आपण त्यांना मुख्यमंत्री पदाचा उमेदवार घोषित न करून सूड उगवला होता, अशा प्रकारे केलेलं आहे. आता mumbai महानगरपालिका निवडणूक कोणत्या पार्श्वभूमीवर होत आहे, तर बिहारमध्ये जी जोरदार आपटी खाल्लेली आहे त्या पार्श्वभूमीवर होत आहे महाराष्ट्रातल्या सर्व निवडणुका. आणि मग महाविकास आघाडी जी महाराष्ट्रातली आहे आणि भारतभरातली जी आहे india आघाडी, त्याच्यामध्ये जो सर्वात मोठा राष्ट्रीय पक्ष म्हणजे एकमेव राष्ट्रीय पक्ष अखिल भारतीय काँग्रेस, राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखालचा, याने काँग्रेस मुंबईसह महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी वाचवण्याचं नाही तर बुडवण्याचं ठरवलेलं आहे का, अशी चर्चा सुरू झालेली आहे राजकीय क्षेत्रामध्ये. त्यासंबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी ही पहिल्यापासून म्हणजे लोकसभा निवडणुकीमध्ये भलं मोठं यश मिळालं, त्याच्यामुळे जे हुरळून गेले तर ते अजूनही जागे झालेले नाहीत. ते जागे कसे झालेले नाहीत त्याचं उत्तम उदाहरण काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्नीथला आणि mumbai काँग्रेसच्या खासदार ज्या एकमेव मुंबईमधून निवडून आल्या uddhavthackeray आणि यांच्या पाठिंब्यामुळे त्या खासदार ज्या अध्यक्ष आहेत mumbai काँग्रेसच्या वर्षा गायकवाड यांनी घोषित करून टाकलेलं आहे की mumbai महानगरपालिकेमध्ये आम्ही स्वबळावर लढणार आहोत. आता होणार काय? आता होणार असं आहे की जे विभाजन म्हणजे uddhavthackeray यांच्या मतांमध्ये विभाजन व्हावं म्हणून eknathshinde हे समोर येणार आहेत. आता rajthackeray जरी बरोबर असले uddhavthackeray यांच्या, तरी ठाकरे ब्रँडमुळे सगळीच मराठी मतं एकवटतील आणि परप्रांतीय जे दूर जातील त्यात ती वेगळीच. म्हणजे विभाजनाचा आनंद घेत भारतीय जनता पार्टी ही mumbai महानगरपालिका ताब्यात घेण्याच्या दृष्टीने जे काही आडाखे बांधत आहे त्यांचा आत्मविश्वास वाढवणारा काँग्रेसचा हा निर्णय आहे. आता बघा कोणत्या मतदारसंघामध्ये फरक होऊ शकतो त्याचा एक थोडक्यामध्ये आपण काही यादी वाचू. मराठी बहुल वॉर्ड जिथे पारंपरिक shivsena जास्त आहे, त्याच्यानंतर maharashtra नवनिर्माण सेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे जे नेहमीच पुढे असतात ते दादर, माटुंगा, आसपासचे उपनगर, घाटकोपर, कुर्ला, चेंबूर, मुलुंड, भांडूप. त्याच्यानंतर ते काय होईल की याच्यामध्ये काँग्रेस आणि ह्या दोन्ही ठाकरेंमध्ये विभाजन होईल, त्यामुळे काँग्रेसला काही फायदा होणार नाही आणि ते दुसऱ्यालाही काही होऊ देणार नाही. त्याच्यानंतर आता जे शिंदे आणि UBT हे आधीच जे विभाजन झालंय त्याचाही फायदा कोणाला होणार आहे, तो भाजपला होणार आहे. आता बघा की कोळीवाडा स्थानिक समुदायाच्या मुद्द्यावर पक्षाचे प्रभाव वाढत आहे. bjp Shinde UBTचा फायदा होऊ शकतो, परंतु मराठी maharashtra नवनिर्माण सेना, मराठी रॅलिंग बॉलिवूड हे देखील त्याच्यामध्ये म्हणजे फाटाफूट पूर्ण होऊ शकते, यांना फायदा होऊ शकतो. तर एकूणच काय की 2017 मध्ये हा आपण तपशील नंतर सुद्धा बघू शकतो. 2017 मध्ये ज्या निवडणुका झाल्या त्या mumbai महानगरपालिकेच्या, त्या निवडणुकीमध्ये काँग्रेसचे 29 की 31 नगरसेवक निवडून आले होते. आणि काँग्रेसने mumbai महानगरपालिकेवरची सत्ता कधी गमावलेली आहे ती 1985, म्हणजे शिवसेनेचा पहिला महापौर झाला आणि तिथून ती जी shivsena ताब्यात आहे ती shivsena म्हणजे मूळ शिवसेनेच्या ताब्यात आहे. आता उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेच्या दृष्टिकोनातून अतिशय प्रतिष्ठेची अशी ही mumbai महानगरपालिकेची निवडणूक आहे आणि ती जर गमावली तर uddhavthackeray उद्ध्वस्त होणार राजकारणातून, अशा प्रकारे बोललं जात आहे आणि त्यामध्ये बराच तथ्यांश आहे. आता eknathshinde यांनी जे shivsena नाव पळवलं, त्याच्यानंतर चिन्ह पळवलं धनुष्यबाण, आणि सर्वोच्च न्यायालयाने निकाल तसाच देऊन टाकलेला आहे. निकाल नाकारलेला आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला. जस्टिस डिलेड जस्टिस डिनायड हे कार्यक्रम झालेला आहे. त्याच्यामुळे eknathshinde अतिशय खुश आहे. आता बिहारच्या निकालाच्या पार्श्वभूमीवर जे काही 12 हत्तींचं बळ पुन्हा आलेलं आहे महायुतीमध्ये, त्याच्यामध्ये अजितदादा पवार आता sharadpawar बरोबर जातील वगैरे हा भाग वेगळा, परंतु शिंदे यांना हाताशी धरून उद्धवची मतं खाणं, मनसेची मतं खाणं हे उद्योग भारतीय जनता पार्टी करेल. आता जे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या मुस्लिम मतदारांनी साथ दिलेली आहे, आदिवासी समाजाने साथ दिलेली आहे, दक्षिणेकडचे उत्तरेकडचे बरेच मतदार जे काँग्रेसचे परंपरागत आहेत अशांनी जी साथ दिली होती ती आता mumbai महानगरपालिका निवडणुकीमध्ये काँग्रेस स्वबळावर जर लढवणार असेल तर ती uddhavthackeray यांना मिळणार नाही. आणि ही वस्तुस्थिती जी आहे अगदी बूथ वाईज जर अभ्यास केला, बूथ वाईज म्हणजे जसा भारतीय जनता पार्टी आता पन्ना प्रमुख 30 नावं घे, वाटेल ते कर, इतरांचे बूथ प्रमुख फोड, काय कर, ती जी रणनीती आखते त्या प्रकारची आक्रमकता रणनीती ही आखणार आहेत का ठाकरे बंधू? आणि त्यांनी ती आखली तर त्यांच्या पदरामध्ये किती कितपत पडणार आहे हा देखील प्रश्न आता विचारला जायला लागलेला. म्हणजे काँग्रेसला लोकसभा विधानसभा निवडणुकीमध्ये जे काही यश मिळालं थोडंफार mumbai परिसरामध्ये, 3 नगरसेवक 3 आमदार निवडून आले, 1000 वर्षा गायकवाड त्या निवडून आल्या. आता काय होणार आहे, आता ते एकला चलो रे असं त्यांचं झालेलं आहे. मग आता सत्याचा मोर्चा काढला, कशासाठी काढला? वोट चोरी वगैरे ते सगळं सगळं शक्ती प्रदर्शन करण्याचा प्रयत्न झाला आणि त्याच्यामध्ये चमकले कोण तर rajthackeray. काढ रे ते कापड, लाव रे ते व्हिडिओच्या ऐवजी काय म्हटले ते, काढ रे ते कापड. त्यांनी ते पुरावे सगळा तो ढीगभर दाखवला. मग काँग्रेसचे आपले 1-2 जण नाही म्हणायला बाळासाहेब थोरात वगैरे तिथं होते, बाकी काँग्रेसचे कोणी तिथं नव्हते. आधीच एका काँग्रेसमध्ये प्रत्येक नेता निहाय वेगळी काँग्रेस असते, वेगळा गट असतो, हे तर परंपरेने आपण बघत आलेलोच आहोत. पण ऐन ज्या वेळेला निवडणूक येते त्या वेळेला सुद्धा काही धोरणात्मक निर्णय घ्यायचे असतील तरी देखील एक वाक्याता कधी केली जात नाही. आता हर्षवर्धन सपकाळ यांच्याबद्दल काय बोललं जातं, ते maharashtra प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष आहेत. आता mumbai प्रदेश काँग्रेसच्या अध्यक्ष वर्षा गायकवाड जरी असल्या तरी त्यांच्यापेक्षा अधिकार कुणाला जास्त आहेत? हर्षवर्धन सपकाळ यांना. ते देखील आज एक बोलतात आहे, उद्या एक बोलणार, म्हणजे ते प्रवक्ते असल्यासारखं काय ते सतत आता फक्त प्रसार माध्यमांमध्ये दिसायला लागलेले. बाकीचे जे काँग्रेसमधले जे दिग्गज नेते आहेत, पृथ्वीराज चव्हाण वगैरे, हे सगळे शांत ते अलिप्त झालेले आहेत.
मग अशा परिस्थितीमध्ये ते रमेश चेन्नीथला येतात काय आणि ते थेट निर्णय जाहीर करून टाकतात काय? बिहारचा निकाल बहुतेक त्यांनी ऐकलेला नाही, आपलं काय झालेलं आहे, आपल्याला बेरजेचं राजकारण कसं करणं अपेक्षित आहे याचा काही त्यांनी विचार केलेला दिसत नाही. आणि भारतीय जनता पार्टीचं जे अनेक रणनीतीचं अस्त्र असतं त्याच्यामध्ये एक मुद्दा अतिशय महत्त्वाचा असतो की विरोधकांच्या मतामध्ये कशा प्रकारे विभाजन होईल. म्हणजे आता बघा, शिवसेनेच्या दोन shivsena केल्या, राष्ट्रवादीच्या दोन राष्ट्रवादी केल्या. आता काय आलेलं की आता ही महाविकास उरली सुरली जी काही महाविकास आघाडी ती mumbai महानगरपालिकेमध्ये दिसणार आहे का? त्याच्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात मतविभाजन झालेलं आहे आणि मग फायदा हा कुणाला होणार आहे? भारतीय जनता पार्टीला होणार आहे. आणि काँग्रेसचं नेमकं काय होणार हे आता निकालानंतरच कळेल. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.